आमदार पडळकरांवर कारवाई करा, अन्यथा राज्यभर तीव्र आंदोलन. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार, चाळीसगाव. भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते जयंतराव पाटील यांच्याबाबत वारंवार बदनामीकारक वक्तव्य केल्याचा आरोप करत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष आक्रमक झाला आहे. पक्षाने आज तहसीलदारांना निवेदन देत आमदार पडळकर यांच्यावर कायदेशीर कारवाईची मागणी केली आहे. जर कारवाई झाली नाही तर राज्यभर तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही पक्षाने दिला आहे. हे निवेदन चाळीसगाव तालुक्याचे जिल्हाध्यक्ष प्रमोद पाटील, शशिकांत साळुंखे, दिनेश पाटील, श्याम देशमुख, भाऊसाहेब पाटील, ईश्वर ठाकरे, अनिल जाधव, सदाशिव गवळी, सूर्यकांत ठाकूर, भैयासाहेब पाटील, सुरेश पगारे, आर के माळी, ॲड. आकाश पोळ, नरेंद्र साळुंखे, शुभम पवार, उमेश आंदोळकर, कुंतेश पाटील, अलीम शेख, नवाज शेख आणि लवेश राजपूत यांच्यासह अनेक प्रमुख कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत देण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की आमदार पडळकर हे वारंवार राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांवर वैयक्तिक टीका करून राजकारण आणि सामाजिक वातावरण दूषित करत आहेत. त्यांच्या या वागण्यामुळे समाजात तेढ निर्माण होत आहे. पक्षाने यापूर्वीही अनेक वेळा शांतता राखण्याचा प्रयत्न केला, मात्र पडळकर यांची बदनामी करण्याची मालिका सुरूच आहे. या गंभीर बाबीची दखल घेत प्रशासनाने तातडीने आमदार पडळकर यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे. जर या प्रकरणी कारवाई झाली नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष राज्यभर रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करेल. या आंदोलनामुळे निर्माण होणाऱ्या कोणत्याही कायदा सुव्यवस्थेच्या परिस्थितीस पूर्णपणे शासन जबाबदार असेल, असा स्पष्ट इशाराही यावेळी देण्यात आला. या निवेदनामुळे राजकीय वर्तुळात चांगलीच खळबळ उडाली असून आता शासन यावर काय भूमिका घेणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. Gramastha live संपादक किसनराव जोरवेकर. बातमीसाठी संपर्क महेंद्र सूर्यवंशी व बबलू अहिरे, चाळीसगाव.
अरे जयंत पाटला, तुझ्यासारखा भिकारी अवलाद गोपीचंद पडळकरची नाही. माझ्यात ती धमक आहे कार्यक्रम करायची. तुझ्यासारखी ती अवलाद नाही. तू राजाराम पाटलानं काढलेली अवलाद मला अजिबात वाटत नाही. गोपीचंद पडळकरनं कुठल्या व्यापाऱ्याकडून यामधला एखादा व्यापारी द्या आणि त्याच्यावरती भिकारी अवलाद गोपीचंद पडळकरची नाही. माझ्यात ती धमक आहे कार्यक्रम करायची. तुझ्यासारखी ती अवलाद नाही. तू राजाराम पाटील.